रस्त्याने जाणाऱ्या मुलीची छेड काढणाऱ्याला प्रवाशांनी शिकवलाय धडा. जैसी करणी वैसी भरणी, म्हणजेच आपण जसं कृत्य करतो तसंच त्याचं फळ मिळतं असं म्हटलं जातं. अनेकदा लोक दुसऱ्याचं वाईट करायला जातात आणि त्यांच्यासोबतच वाईट घटना घडते. याला आपण जसे कर्म तसे फळ असे म्हणतो. याचेच एक ताजे उदाहरण समोर आले आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका रस्त्यावरून जाणाऱ्या मुलीला त्रास देणाऱ्या तरुणाला काही प्रवाशांनी चांगलाच धडा शिकवला आहे. पाहुयात काय आहे हा व्हिडिओ.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.